जनतेच्या कष्टाच्या पैशावर सरकार योजनेमार्फत लोकांना सुस्त आणि ऐतखाऊ बनवत आहे यावर आधारित लेख. गावातील एका पानपट्टी दुकानाजवळ सुमारे 35 वर्ष वय असलेल्या एका बेकार तरुणाला विचारले, काही नोकरी धंदा करून कमवत का नाहीस? दिवसभर दारू पिऊन गुटखा खात थुंकत असतोस. तो बोलला, माझी मर्जी. त्याला विचारण्यात आलं, लग्न झालंय का? तो बोलला, झालंय. मी विचारलं, कसं केलं? तो म्हणाला, मुख्यमंत्री आदर्श विवाह योजनेअंतर्गत श्रम कार्डद्वारे 30,000 रुपये मिळतात आणि आंतरजातीय कन्यादान योजनेतून 2.5 लाख रुपये मिळतात. मी म्हटलं, मग मुलं होतील त्याकरता तरी कमवावं लागणारच ना? तो म्हणाला, जननी सुरक्षा योजनेत प्रसूती मोफत असतेच, शिवाय 1500 रुपयांचा धनादेश मिळतोच आणि श्रम कार्ड योजनेत भगिनी प्रसूती योजनेद्वारे 20,000 रुपये मिळतात. मी म्हटलं, मुलांच्या शिक्षणाकरता तरी कमवशील की नाही? गुटख्याची पिचकारी मारत तो म्हणाला, त्यांच्याकरिता सरकारतर्फे शिक्षण, गणवेश, वह्या, पुस्तके आणि जेवण मोफत मिळतेच, शिवाय मुख्यमंत्री श्रम कार्डद्वारे दरवर्षी पैसेसुद्धा मिळतात आणि जेव्हा मुलगा महाविद्यालयात जाऊ लागेल तेव्हा BPLद्वारे मोफत प्रवेश आणि स्कॉलरशिपसुद्धा मिळते. मग टेन्शन कशासाठी घ्यायचं? मी विचारलं, घर खर्चाचं काय? तो म्हणाला, लहान मुलीला सरकारकडून सायकल मिळाली आणि मुलाला लॅपटॉप मिळालाय. आई वडिलांना वृद्धावस्था पेन्शन मिळते आणि 1 रुपया किलो दराने तांदूळ मिळतात. मी म्हणालो, अरे आई वडिलांना तीर्थयात्रा करण्यासाठी तरी कमव. तो म्हणाला, मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेअंतर्गत त्यांना पाठवलं सुद्धा. मी म्हटलं, त्यांच्या आजारपणासाठी तरी कमव. तो म्हणाला, आयुष्मान कार्डद्वारे 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपाय मिळतात. मला त्याचा राग आला. म्हटलं, आई वडिलांचा अंत्यसंस्कार करण्यासाठी तरी कमव. तो म्हणाला, अंत्यसंस्कार करण्यासाठी लागणारी लाकडं सरकार मोफत देतंय. मी म्हटलं, अरे मुलाच्या विवाहाकरिता तरी कमव. तो हसला आणि म्हणाला, पुन्हा तोच प्रश्न. जसा माझा विवाह झाला तसाच त्याचाही होणार. मी म्हटले, मित्रा, मला एक गोष्ट सांग, तू एवढे सुंदर कपडे कसे काय वापरू शकतोस? तो म्हणाला, सरकारी जमिनीवर ताबा घे, घर बांध, कर्ज घे आणि घर विकून जमीन कब्जात घे. तुमच्यासारखे लाखो लोक आमच्या सारख्यांकरता टॅक्स भरत आहेत. शेतकरी कष्ट करून धान्य पिकवत आहेत आणि सरकार ते धान्य खरेदी करून आम्हाला मोफत देत आहे. मग आम्ही कशाला काम करायचे? सामान्य जनतेच्या कष्टाच्या पैशावर सरकार लोकांना सुस्त आणि ऐतखाऊ बनवत आहे. तर मित्रांनो, आजचा हा लेख तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.